हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी हिवाळा स्पेशल हा गाजराचा हलवा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर मार्केटमध्ये गाजर दिसले की आपल्याला सर्वात अगोदर रेसिपीची आठवण येते ती म्हणजे गाजराचा हलवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सहज, सोप्या आणि खूप झटपट पद्धतीने पाहणार आहोत हा गाजराचा हलवा बनवण्यासाठी. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चम्मच तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे आणि तूप मेल्ट झाल्यानंतर इथे मी साधारण अर्धा किलो गाजर त्याची वरची साल काढून खिसून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला ह्या तुपामध्ये हे गाजर परतून घ्यायचे आहेत. हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे गाजर परतवत राहायचे आहेत. तर या स्टेपला इथे मी 2 चम्मच तूप घातलेलं आहे. तूप आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. ज्यांना तूप जास्त आवडते ते जास्त सुद्धा घालू शकतात. तर इथे मी 2 चम्मच घातलेला आहे आणि परत 1 चम्मच इथे मी तूप घातलेलं आहे, कारण मला मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं. परत आपल्याला काय करायचं आहे, गॅस फुल केलेला आहे आणि पूर्ण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे किसलेलं गाजर परतून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 ते 5 मिनिट हे गाजर परतून घेणार आहे. तर पाहू शकता 5 मिनिटांमध्येच आपला कलर किती चेंज झालेला आहे. तर आता कलर चेंज झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, हे गाजर शिजून घेण्यासाठी दूध घालायचं आहे. तर इथे मी 1 वाटी दूध घातलेलं आहे. तर ह्या हलव्यामध्ये मी माव्याचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे इथे मी अर्धा वाटीच दूध घातलेलं आहे. जर तुम्ही मावा स्किप करत असेल तर अर्धा किलो गाजरासाठी तुम्ही अर्धा किंवा 0.75 लिटर दूध देखील घालू शकता. त्याने खूप छान टेस्ट लागते. तर असंच परतवत मी 5 मिनिट शिजून घेते. तर इथे पाहू शकता 5 मिनिट झालेले आहेत. आता इथे मी 1 वाटी म्हणजे साधारण 250 ग्राम इथे मी खवा घेतलेला आहे. 500 ग्राम गाजरासाठी इथे मी 250 ग्राम खवा घेतलेला आहे. तर आपल्याला हा खवा देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस इथे मी मीडियम ठेवलेला आहे. तर मीडियम गॅसवरच आपल्याला व्यवस्थित परतवत राहायचं आहे. पूर्ण मावा आपल्याला ह्या गाजरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्ही गाजराचा हलवा कधीच बनवत नसाल तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. ज्यांना गाजर खायला आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातात आणि गाजर डोळ्यासाठी किती उपयोगी असतात हे तर सर्वांना माहीतच आहे. तर आता मी ह्या हलव्यामध्ये 1 वाटी साखर घालणार आहे. 1 वाटी साखर ही 250 ग्राम आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर 300 किंवा 350 ग्राम तुम्ही साखर घालू शकता. तर साखर घातल्यामुळे पूर्ण आपल्या हलव्याला पाणी सुटते. तर साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे फुल गॅसवर. तर इथे पाहू शकता हळूहळू आपल्या हलव्याला पाणीसुद्धा सुटत आहे.
तर 2 मिनिटांनी पाहू शकता किती हलवा आपला पातळ झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम मिडियम गॅसवर पूर्ण व्यवस्थित झाकण ठेवून परत आपल्याला 10 ते 15 मिनिट हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी 10 ते 15 मिनिटांनंतर दाखवते. तर हे पाहू शकता आपला हलवा तयार झालेला आहे. जर तुम्ही हलवा कुकरला जर बनवून घेत असाल तर प्रोसेस आणखीन फास्ट होते. तर याच्यावर आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत किंवा याच्यामध्ये तुम्ही वेलची पूड देखील घालू शकता. तर आपला हलवा खाण्यासाठी तयार आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.